नमस्कार मंडळी, आज मी मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहे. किती मस्त आहे बघायला, मोड आलेलं आहे. ते मी घरीच केलेले आहे. त्याला लोखंडी तव्यावरती थोडंसं भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं, थोडं हलकंसं भाजून घ्यायचं. त्याचा जो कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे म्हणून, नाही तर कोणाकोणाला त्याच्या मटकीमुळे, कच्च्या मटकीमुळे थोडा पोटामध्ये त्रास होतो. आता मी कढईमध्ये ही एक पळी आहे माझी, ते 1.5 पळी मी तेल टाकलेलं आहे. आता याच्यातच हा मीडियम साईजचा कांदा कट करून टाकलेला आहे. त्याला थोडं फ्राय करून घ्यायचं. आता याच्यात मी एक छोटा टोमॅटो कट करून टाकलेला आहे. दोन्ही पण फ्राय करून घ्यायचं. हे छान फ्राय झालेलं आहे. आता मी याच्यात हे लसणाची पेस्ट थोडीशी टाकते, थोडीशी हळद, हे तिखट, थोडी तेलामध्ये कोथिंबीर, छान फ्राय करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मटकी टाकते. हे मिक्स करून घ्यायचं सगळं. खूप छान होते ही. थोडंसं मीठ हे पण मिक्स करायचं. आता थोडीशी कोथिंबीर पण टाकते वरतून. आता याला थोडीशी वाफ देते, एक 5 मिनटं मी याला झाकून ठेवते, वाफ देते. हे बघा आता छान अशी वाफ येत आहे. वा, खूप मस्त झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा. Thank you.